राम राम मंडळी, जय खानदेश. आज आपण बनवणार आहे झटपट प्रेशर कुकरमध्ये पावभाजी. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण सर्व भाज्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत आणि कापून घेतल्या आहेत. आपण घेतलेत बटाटे, वटाणे, फुलकोबी, टमाटे, कांदा, गाजर आणि शिमला मिर्च. सर्वात आधी आपण कुकरमध्ये 1 चमचा गावरानी तूप घेतलं आहे, ते आपण सर्वात आधी घालूया. त्यानंतर आपण 2 चमचे तेल पण ॲड करणार आहेत त्यामध्ये. आता आपण या तेलामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकूया. ही पेस्ट थोडी ओलसर असल्यामुळे तेलात खूप जास्त प्रमाणात उडतं आहे तेल, त्यामुळे मी तरी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही घरचंच अद्रक लसूण वापरा. आता आपल्याला ही पेस्ट सोनेरी होईस्तोपर्यंत आपल्याला चांगलं परतून घ्यायची आहे. आपल्याला असं खमंग वास येऊ द्यायचा आहे अद्रक लसूणचा, तोपर्यंत आपल्याला होऊ द्यायची पेस्टला. आता आपण यात मसाले ॲड करून घेऊया. त्यात घरगुती मसाले पण आहेत. मी घेतलेले 1 चमची काश्मीरी मिर्च पावडर, गरम मसाला, धने पावडर, हळद आणि एव्हरेस्टचा पावभाजी मसाला घेतलेला आहे मी. आता आपण यांना सर्वांना यात आपण ॲड करून घेऊ. सर्वात आधी मी काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर गरम मसाला टाकून घेते. आता धनेपूड आणि हळद टाकून घेते आणि आपल्याला हे सर्व मसाले चांगले तेलामध्ये होऊ द्यायचे आहेत, कारण जर आपले मसाले चांगले झालेले असते ना तर टेस्ट तेवढीच चांगली येते. आता आपल्याला गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि आपल्याला चांगले मसाले परतून घ्यायचे आहेत. याप्रमाणे आपल्याला मसाला परतवत राहायचा आहे, म्हणजे जेणेकरून तो खाली चिटकणार नाही आणि आपण तेल थोडं जास्त क्वांटिटी टाकलं असल्यामुळे तो चिटकतही नाही. आणि यात आपण फूड कलर वगैरे काहीच यूज करणार नाही आहे. आपण कलर येण्यासाठी काश्मीरी लाल मिरचीचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपल्या भाजीला तेवढाच छान कलर येणार आहे. आपला मसाला आता छानपैकी तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकतात त्याला रंगही तितका छान आलेला आहे लाल, असा मस्त सुगंध येतोय मसाल्यांचा. आपला मसाला आता रेडी झालेला आहे. आता आपण चिरलेल्या भाज्या मसाल्यामध्ये घालून घेऊ. सर्वात आधी आपण बटाटा टाकून घेऊ. पूर्ण बटाटा आपल्याला यात टाकून घ्यायचा आहे आणि गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये ॲड करणार आहेत वाटाणे. वाटाणे आपण टाकून घेतले. त्यानंतर आपण फुलकोबी यामध्ये टाकणार आहेत. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहे टमॅटो.
आता आपण यामध्ये टाकणार आहेत कांदे. आता आपण यामध्ये टाकून घेऊ शिमला मिर्च आणि यामध्ये आपण टाकून घेऊ आता गाजर. आपले सर्व ज्या व्हेजीज आहेत सर्व आपण टाकून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला याला चांगलं कलसून घ्यायचं आहे. आता आपण भाज्या पूर्ण मिक्स करून घेऊयात याप्रमाणे आणि जे काही जे तेल आहे तो मसाला आहे तो त्यांना पूर्णपणे लागेल असं आपण कलसून घेऊया खालून वरून. आता आपण यामध्ये 1.5 ग्लास पाणी ॲड करणार आहेत, कारण आपल्याला भाज्या एकदम मऊ शिजवून घ्यायच्या आहेत. आणि जर तुम्हाला वाटत असेल की पाणी कमी झालं असेल तर तुम्ही अजून पाणी त्यात ॲड करू शकता. जेवढ्या भाज्या मऊ शिजतील तेवढ्या आपल्याला मॅश करायला इझी पण जातात. आता मी यात ऑलरेडी 1 ग्लास पाणी टाकले, पण मला असं वाटतं की पाणी कमी आहे, त्यासाठी मी अजून अर्धा ग्लास यामध्ये पाणी ॲड करून घेते, म्हणजे माझ्या प्रॉपर भाज्या ज्या प्रॉपर शिजतील. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ. हळद वगैरे आपण ऑलरेडी पहिले टाकलेली आहे, फक्त आपल्याला मीठ टाकायचं आहे यात. आणि अजून आपण पुन्हा एकदा कलसून घेऊ मीठ टाकल्यावर. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीचा रंग किती छान आलेला आहे आणि आता आपल्या भाजीला उकडी पण येते. पावभाजी ही लहान मुलांसाठी पण खूप हेल्दी असते, कारण लहान मुलं सहसा काही काही भाज्या नाही खात. पावभाजीमध्ये सर्व भाज्या असतात आणि त्यामुळे जीवनसत्व भेटतात, त्यामुळे लहान मुलांना पण पावभाजी खाऊ घालायला पाहिजे, हेल्दी असते. त्यांना आपण पावासोबत नाही तर आपण चपातीसोबत पण खाऊ घालू शकतो. खूप हेल्दी असते पावभाजी, त्यामुळे तुम्ही नक्की लहान मुलांनाही खाऊ घाला. आता आपली उकडी आलेली आहे, त्यानंतर आपण एकदा अजून चांगलं कलसून घेतलं आहे आणि आता आपण प्रेशर कुकरचं झाकण आहे ते लावून घेणार आहोत. सिट्टी काढूनच झाकण लावायची. आता मी प्रेशर कुकरचं झाकण आहे ते लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी यात सिटी लावून घेतली आहे. आता आपल्याला 4 ते 5 सिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहेत. आता मी पूर्ण 4 ते 5 सिट्ट्या घेऊन घेतलेल्या आहेत, जेणेकरून आपल्याला स्मॅश करताना त्रास होणार नाही आणि इझिली स्मॅश होऊन जातात आपल्या भाज्या. आता माझ्या 4 ते 5 सिट्ट्या घेऊन झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता प्रॉपर आपल्या भाज्या शिजलेल्या आहेत. आपल्याला फक्त थोडं स्मॅश करायची गरज आहे.
किती छान झाल्यात आपल्या भाज्या. आपण चमच्याने सुद्धा स्मॅश करू शकतो. तुम्ही याच्यात स्मॅशर घेऊ शकता, चमच्याने करू शकता किंवा ग्लासने, तुम्ही कशाने पण स्मॅश करू शकता. आता मी यात ग्लासने केलेलं आहे. ॲक्च्युली माझं स्मॅशर खराब झालं आहे, त्यासाठी मी ग्लासने इथे करून घेतलं आहे. आता आपण यात कस्तुरी मेथी पण ॲड करून घेणार आहेत आणि आपल्याला 2 ते 3 मिनटे गॅस चालू ठेवायचा आहे, म्हणजे कस्तुरी मेथीचा जो स्वाद राहील तो त्याच्यामध्ये पूर्णपणे उतरेल. आणि यातच तुम्ही कोथिंबीर टाकू शकता. आता माझ्या घरी कोथिंबीर आवडत नाही म्हणून मी यात कोथिंबीर घालत नाही आहे. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीचा कलर किती छान आलेला आहे आणि भाजी आपल्याला जशी हवी आहे त्याप्रमाणेच आलेली आहे. जास्त थिक पण नाही आहे आणि जास्त पातळ पण नाही आहे, कारण पावसोबत अशीच भाजी छान लागते. म्हणून तुम्ही पण मंडळी अशीच भाजी बनवा. जास्त पातळ बनवली तर भाजी चव येत नाही. आपली प्रेशर कुकरमधली पावभाजी रेडी झालेली आहे, ती पण फक्त 10 मिनिटात. चला मग आता यासोबत आपण पाव पण गरम करून घेऊया. सर्वात आधी आपण पॅन घेऊन घेतला आहे आणि ही जो पाव असतो आपण याप्रमाणे कट करून घ्यायचा त्याला. आणि सर्वात आधी आपण आता पॅनवर गावरानी तूप जे ते 1 चमचा तूप टाकून घेऊ. पाव जर चांगले गरम केले राहिले ना तर पावभाजी खायला अजून जास्त मजा येते, म्हणून पाव पण छान गरम करायचे. आता आपण काय केलं आहे, 1 चमचा पावभाजी घेतलेली आहे पातळ अशी आणि त्यामध्ये 1 चमचा काश्मीरी मिर्च पावडर टाकून घेतलं आहे आणि आता आपण ती भाजी पॅनमध्ये टाकून घेऊया आणि हिला पण चांगली पसरून घेऊ. आणि आता आपण जे पाव होते ती पावचे असेच्या असे आपण यात टाकून देणार आहेत. तुम्ही बटरही यूज करू शकता, गावरानी तूपही यूज करू शकता, दोन्ही चांगले आहेत. याप्रमाणे आपल्याला पाव गरम करून घ्यायचे आहेत. आता आपण वरची जी साईड आहे आपली तिथे पण गावरानी तूप लावून घेणार आहेत. तुम्ही तुमच्यानुसार गावरानी तूप टाकू शकता, जास्त कमी. असं मी मस्त हलकंसं तूप घेतलेलं आहे आणि मस्त गरम करून घेतलेलं आहे त्यांना. थोडेसे कडकच आवडतात मला. आता आपले खालून भाजी ती प्रॉपर त्यांना लागलेली आहे. आता आपण त्यांना उलटपालट करून घेऊ. बघा किती छान दिसत आहेत आणि तेवढंच ते क्रिस्पी पण बनलेले आहेत. एकदम मस्त पाव बनलेत आपले. आता आपण यात 1 चमचा अजून तूप घालून घेऊ.
लहान मुलं इतकं आवडीने खातील ही भाजी आणि पावही ती तेवढंच आवडीने खातील. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा मंडळी आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुमची पावभाजी कशी बनली. पाव पण छानपैकी गरम झालेले आहेत. चला मग माझी तर रेसिपी रेडी झाली आहे. तुम्ही पण बनवा, खा, प्या आणि मस्त राहा. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.